किसनराव कथोरे यांची बदनामी कुणी सुरू केलेली आहे? त्यांचं अख्खं करिअर कुणी पणाला लावलेलं आहे? अशा स्वरूपाचे प्रश्न आता भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये विचारले जात आहेत. खरं तर त्यांच्या पाठिंब्यावर काही ठेकेदार मंडळी ही खासदारकीची स्वप्न रंगवत आहेत. आता ते शक्य आहे का, याचा विचार हा सर्वांनी केला पाहिजे. ज्यांना किसनराव कथोरे यांचं कर्तृत्व आणि व्यक्तिमत्व माहीत नाही तीच लोक ह्या अशा अफवांवर विश्वास ठेवतील. म्हणजे खरं तर जाहीर भाषणामधून कथोरेंनी सांगितलं की काही लोक माझ्या बाबतीमध्ये एस एम एस रोज उठून टाकतायत. म्हणजे त्यांनी जी खंत व्यक्त केली ती खूप मोठी होती आणि तीही देवेंद्र फडणवीस यांच्या स्टेजवर. सध्या महाराष्ट्राचे बाप हे देवेंद्र फडणवीस आहेत आणि त्यांच्यामुळं कथोरेंना उगीचच तिथे स्पष्टीकरण द्यावं लागलं, खुलासा करावा लागला. खरं तर ही वेळ कथोरेंवर का आली, कुणी आणली हे सगळ्यांना माहिती आहे. आता किसनराव कथोरे हे राजकारणातील मास्टर माइंड आहेत. म्हणजे कपिल पाटील आणि किसनराव कथोरे यांची जर कारकीर्द तपासली तर यांचं राजकारण जे आहे ते कुणाला कधीही कळणार नाही, कुणाच्या आवाक्यातही येणार नाही. दोघेही कधीही हारलेले नाहीत. दोघेही ग्रामपंचायत सदस्यापासून तर झेडपी अध्यक्षांपर्यंत हे चार वेळा आमदार, हे दोन वेळा खासदार ते केंद्रीय मंत्री, यांची सगळी राजकीय कारकीर्द तपासली तर कधी हे हारलेलं नाहीत. एकमेकांवर कुरघोड्या करतील, एकमेकांच्या विरोधात राजकारण करतील, पण ज्या वेळेस सत्ता हातातून जाते किंवा आपण अडचणीत येतोय असं जेव्हा वाटेल ना, तेव्हा हे दोघेही एकत्र असतील. कारण एकमेकांवर आता दोघांचंही राजकीय करिअर अवलंबून आहे. दोघेही राजकारणामधले स्टार आहेत. दोघेही भांडत बसले तर दोघेही सगळं काही गमावून बसतील, कारण दोघेही शेरा सव्वा शेर आहेत आणि त्याच्यामुळं ते अशी कुठलीही चूक करणार नाही. ते चार वेळा किसनराव कथोरे हे आमदार झालेले आहेत, त्यांना कुणीही हरवू शकलेलं नाही. त्यांचं राजकारण आगरी पट्ट्यात झालंय, म्हणजे समाज समाज जे करतात ना, हे कुणबी आहेत, त्यांचं राजकारण हे आगरी पट्ट्यात सुरू झालं आणि पुरा आगरी समाज हा कथोरेंच्या बरोबर आहे. म्हणजे त्यांच्या पट्ट्यामध्ये जर कथोरेंनी आदेश दिला की आपल्याला मतदान करायचं नाही, आपल्याला नोटावर मतदान करायचं आहे, त्यांचे सगळे समर्थक नोटावर मतदान करतील, एवढी यांची ताकद आहे. म्हणजे दोन हजार एकोणीसचं इलेक्शन जर आपण बघितलं तर किसनराव कथोरे यांना एक लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे मतं मिळाली होती. सॉरी, एक लाख चौऱ्याहत्तर हजार अडसष्ट मतं मिळाली होती. आणि प्रतिस्पर्धी सगळ्या उमेदवारांच्या डिपॉझिट ह्या जप्त झाल्या होत्या. तर हा विक्रम होता, एक लाख छत्तीस हजार चाळीस मतांनी ते जिंकले होते. सेकंड नंबर जे होते ना प्रमोद हिंदूराव, त्यांना अडतीस हजार अठ्ठावीस मतं मिळाली होती. म्हणजे किसनराव कथोरेंना एक लाख चौऱ्याहत्तर हजार अडसष्ट आणि प्रमोद हिंदूरावांना अडतीस हजार, इतका हा जो फरक होता ना तो खूप मोठा होता. जे एवढ्या विक्रमी मतांनी ते निवडून येत आहेत, एवढी लोक त्यांच्यावर प्रेम करतायत, एवढं त्यांचं करिअर हे चांगलं आहे, राजकीय करिअर, भविष्यातले ते मंत्री आहेत, आणि हे सगळं करिअर हे ते कोलॅप्स करू शकतात का? जे एखाद्या लुटारूसाठी आपली अख्खी राजकीय कारकीर्द ते पणाला लावतील का? आणि कुणासाठी? आणि त्यातून त्यांना मिळेल काय? म्हणजे एक छोटीशी गोष्ट सांगतो, एक अनुभव. विक्रमगडचे नगराध्यक्ष आहेत पिंका पडोळे, त्यांच्या संदर्भात एका हलक्या कानाच्या माणसाने चौकशी लावली की शरद पाटील आणि पिंका पडोळे हे एकत्र आहेत का, याची जर चौकशी करायची. अनेकांनी मला प्रश्न विचारले आणि ज्यावेळेस मला आमिष दाखवून विचारण्यात आलं की खरं सांगा की पिंका पडोळे नक्की तुमच्या बरोबर आहे की यांच्या बरोबर आहे, तो तुम्हाला काय देतोय? मी त्यांना जे उत्तर दिलं तेच या सगळ्या आपल्या राजकीय कारकिर्दीचं किंवा मुरबाड मतदारसंघातलं जे काही चाललंय त्याचं हे उत्तर आहे. मी त्यांना सांगितलं, लक्षात घ्या, पिंका पडोळे हे कोण आहेत? हे त्यांचे मेहुणे आहेत, त्यांची सख्खी बहीण तिकडे दिलेली आहे. उद्या जर पिंका पडोळे मला सामील होऊन जर काही कांड करायला लागले आणि त्यांनी केलं, ते यशस्वी झाले, तर त्यांचा फायदा त्याच्यामध्ये काय? माझ्यापासून त्यांना काय मिळणार आहे? मी माझी पत्रकारिता माझ्या पद्धतीने करतोय, त्यांनी मला काही जर इश्यू दिले, मी ते इश्यू मांडून त्या सगळ्या बातम्या पेरून मी माझं चॅनल मोठं होईल, माझं नाव होईल, माझं सगळंच होईल. एवढ्या गोपनीय बातम्या मला मिळत आहेत. पण पिंका पडोळेंना काय मिळणार आहे? पिंका पडोळेंना मी पैसे देऊ शकतो का? किंवा पिंका पडोळेला मी मॅनेज केलंय, त्या पिंका पडोळे मला मॅनेज करू शकतो का? त्यांची बदनामी करण्यासाठी पिंका पडोळे स्वतःच्या खिशातले पैसे का खर्च करेल? हे साधी गोष्ट आहे. म्हणजे माझ्याकडून त्यांना काहीही मिळणार नाही. उलट माझ्यासारखा जो पत्रकार आहे, बेधडक बिंदास, हे सगळं नंतर सांगून पण टाकेल ना की मला हे यांनीच करायला लावलं होतं का यांनीच झालं होतं, तेव्हा त्याचं काय अवस्था होईल.
त्याच्यामुळं पिंका पडवळे हा हुशार राजकारणी आहे. मी त्याला बिभीषणाची उपमा दिली होती की कधीतरी बिभीषणाचं म्हणजे रावणाचं राज्य गेल्यानंतर बिभीषणाचं राज्य कसं आलं ही गोष्ट सांगून एक बनवलं होतं. आणि त्याच्यानंतर त्याच्या लक्षात आलं हे सगळं पिंकानी करायला लावलंय आणि पिंकानी हे सगळं मॅनेज केलंय, पिंकानी शरद पवारला पैसे दिलेत आणि करायला लावलं. मी जी स्टोरी लिहिली होती ती स्टोरी केली होती ती माझ्या मनाने केली होती, तेव्हा पिंकाला मी दाखवलीही नव्हती, पिंकाला सांगितलंही नव्हतं. मी बऱ्याच गोष्टी माझ्या मनाने करतोय, म्हणजे मी कोणाला विचारत नाही, त्याचे काही सोर्स काय आपल्याला कळतंय काय चाललंय, हे रावणाचं राज्य आहे, आता हे संपलं पाहिजे, मग रावणाचं राज्य संपलं तर मग कोणाचं राज्य आहे, तर बिभीषणाचं येतं. आणि बिभीषण कोण आहे, तो पिंका पडवळे आहे. म्हणजे मी ते मजे मजेमध्ये घेतलं होतं, खरं तर सगळी मित्रमंडळीच होती. मात्र त्याच्यानंतर त्या पिंका पडवळेला बराच त्रास त्याचा झाला आणि आजही तो आता जे इलेक्शन चाललंय त्याच्या हातामध्ये काही ठेवलेलं नाही. खरं तो किंग मेकर आहे, त्याच्या हातात ठेवायला पाहिजे होतं, पण त्याचं नुकसान झालं. त्याचं नुकसान झालं म्हणजे कोणाचं झालं, या लोकांचं नुकसान झालं, माझं नुकसान नाही झालं, पिंका पडवळेचं नुकसान नाही झालं. किंवा पिंका पडवळेचं झालं असेल तर पिंका पडवळे जो फायदा होणार होता तो नसेल झाला, काही जे काही उलट झालं, पण मला काही फरक पडला नाही. तसं पिंका पडवळेंनी मला मदत करून किंवा मला बातम्या पेरून मला सांगून त्याचा फायदा काय, काही फायदा नाहीये. तसंच हेच उत्तर ह्या प्रश्नाचं आहे की किसनराव कथोरे हे ह्या लुटारूला मदत का करते, या लुटारूकडनं किसन कथोरेंना नेमकं काय मिळेल, आणि पक्षाच्या विरोधात जाऊन वरिष्ठांची नाराजी ओढवून घेऊन त्यांना त्याच्यामध्ये काय फायदा मिळणार आहे. म्हणजे उद्या समजा झालंच, म्हणजे आता राजकारण असं घडलेलं आहे, म्हणजे किसन कथोरे यांच्यासारख्या प्रामाणिक माणसावर जे काही आरोप झालेत, त्या काही बातम्या त्यांच्या समर्थकाकडून पेरल्या गेल्या, रोजचे एस एम एस येत आहेत, त्याचा उल्लेख किसन कथोरेंनीच केलाय म्हणून हा विषय मी घेतलाय. जाहीर भाषणातून त्यांनी विषय घेतला होता की माझ्या बाबतीमध्ये असं का पसरवलं जात आहे, तर वरिष्ठांच्या मनातून ते उतरले पाहिजेत. कारण आज फडणवीसची सभा होते तेव्हा फडणवीसने सांगितलं, हमी घेतली किसनराव कथोरे हे इथून एवढा एवढा लीड देतील. किसन कथोरे आणि कपिल पटेल यांना सव्वा तास एका ठिकाणी बसवलं, तिघे जणच होते, त्याच्या बातम्या बाहेर आल्या, काय सांगितलं, कसं सांगितलं, काय झालं. म्हणजे किसनराव कथोरे यांच्या बाबतीमध्ये हा संशय का निर्माण केला, हा कोणी निर्माण केला? आता काही भामटे कार्यकर्ते असतात तर ते आपल्या नेत्याला अडचणीत आणतात, त्याच्यापैकीच हा प्रकार आहे. आणि त्याच्यानंतर फडणवीसची सभा झाली, ते बावनकुळेचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी तो मतदारसंघामध्ये व्हिजिट केली, मोदींची सभा झाली, मोदी शहांचे आदेश आहेत. खरं तर हा विषय आता कपिल पाटलांचा राहिलेला नाही आहे आणि तो किसनराव कथोरेंच्या हातातही राहिलेला नाही. हा विषय नरेंद्र मोदी यांचा आहे. नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी भाजप जंगजंग पछाडतंय.
अमित शहाने पूर्ण निवडणूक हातात घेतलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचाच एक आमदार विरोधात काम करतोय, हे कुठलाही पक्ष कार्यकर्ता सहन करणार नाही. म्हणजे अमित शहा नावाचं तिथले जे प्रदेशाध्यक्ष किंवा गृहमंत्री आहेत त्यांचं गुजरातची जर आपण पॉलिसी बघितली तर तुम्ही बाकी काही करा, पण निवडणुकीमध्ये जर मस्ती केली तर लक्षात ठेवा, ते निवडणुकीतील मस्ती सहन करत नाही. नरेंद्र मोदी तर अजिबातच नाही, पण अमित शहा हे वचपा काढतात, हे राग काढतात, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि किसनराव कथोरे हे मुरलेले राजकारणी आहेत, ते अशा चिटर लोकांसाठी आपलं करिअर हे पणाला लावणार नाहीत आणि ते सहज लक्षात येणार. म्हणजे मी आजची गोष्ट सांगतो, माझ्याकडे <laughs> एका पक्षाचे कार्यकर्ते आले आणि त्यांनी सांगितलं की हा हा माणूस आहे, हा कोणासाठी काम करतोय, जरा तुम्ही जर सांगितलं तर बरं होईल. मी सांगितलं मीच सांगून त्याच्यावर विश्वास नका ठेवू, आमच्याकडे काही टॅक्टिस आहेत त्या आपण वापरू. त्या माणसावर त्यांचा संशय होता, त्या माणसाच्या समर्थकाला, जवळच्या माणसाला, आदिवासी माणूस जो होता त्याला त्याला मी फोन लावला आणि सांगितलं बघा यावेळेस, कारण सगळी आता या मतदारसंघातली सगळी माणसं एकमेकांशी ओळखीची असतात, कधी कधी संबंध आलेले असतात, मित्रमंडळी असतात, राजकारण एका दिवसात असतं पण ते वर्षभर एकत्र असतात. आपण मी फोन केला, मी त्यांना सांगितलं बघा यावेळेस आपल्याला अपक्ष उमेदवाराला मतदान करायचं आहे, लक्षात ठेव, कारण आपल्या वहिनीला तिथे जिल्हा परिषद सभापती केले. आता भोळा भाबडा आदिवासी म्हणतो, त्यांना आम्हालाही त्याच चांगला भाऊ बोलतो, काही वेळेस आपल्याला ह्या चिन्हावर मतदान करायचं आहे. आता मी स्पीकर कोण ठेवला होता समोरच्याने ऐकलं, ते हडबडून गेले. मी दुसऱ्याला फोन केला, त्याला सांगितलं बघा यावेळेस आपल्याला नाही नाही सांगा रोहिदास भाऊनी पण त्याच सांगलाय आम्हाला. मी चार फोन केले आणि चार फोन त्यांना ऐकलं, सांगितलं तुम्ही याच्यावर तुम्ही ठरवा की हा जो तुम्ही माणूस आहे ज्याच्या तुम्ही निवडणूक इलेक्शन प्रचार आपल्याला करेल असं तुम्ही समजताय, तो नेमका कोणाचा प्रचार करतोय ते बघा, कारण तो माणूस कोणाचा आहे, त्याच्यामुळं त्यांचा आदेश कोणाकडून येईल, म्हणजे भिवंडीतून तो आदेश येईल, म्हणजे रुपेश म्हात्रे कोणत्या पक्षाकडे, त्यांच्याकडून येईल, किंवा सभापती ज्यांना केलंय ते थोडीफार जाण ठेवून ते त्यांचं काम करतील, तुमचं काम नाही करणार. आणि नसेल तर तुमची माणसं पेरा लावा आणि बोला. पण संध्याकाळी फिरून आल्यानंतर त्यांनी सांगितलं की चांगल्या पद्धतीने माहिती आम्ही काढली, हा माणूस आपल्या बरोबर नाही, हा विरोधात काम करतोय, काय करायला पाहिजे? म्हणजे तो तुम्ही काम ते करा तुम्ही, ते ते मी काही करणार नाहीये, कारण निवडणूक माझी नाहीये, माझी बायको माझी पोर काही रडत नाहीये. ह्यावेळेस अशा पद्धतीने सूड उगवणं हे काम तुमचं आहे, तुम्हाला निवडणुका जिंकायच्या, मी काही त्याला करणार नाही, मी त्याच्यावर बोलणं थांबवलंय. मी पूर्ण निवडणुकीमध्ये या लोकांच्या भ्रष्टाचारावर बोलणं थांबवलं की त्याचा फायदा आपसुकच विरोधकांना होणार आहे, कारण विरोधक नाही बोलत, आपण आपण का बोलायचं? निवडणूक संपली का मी बोलेन, असले सगळी प्रकरण बाहेर काढेन, पण आता मी का काढू?
म्हणजे जसं मी त्यांना उदाहरण दिलं की तात्काळ त्या लोकांनी भोळ्या भावण्यामध्ये मी बोलल्यानंतर त्यांनी मला उत्तर दिलं आणि सांगितलं की हा माणूस कोणाचं काम करतोय. एवढ्या प्रमाणावर शहापूर मुरबाडमध्ये जे कार्यकर्ते आहेत, कथोरे साहेबांचे समर्थक आहेत, ही सगळी जी समर्थक मंडळी असते ना, ही दोन्ही मांडवातले वराडी असतात. ते इकडेही असतात तर तिकडेही असतात. एका मिनिटात ते आपल्या मित्रमंडळींना सांगतात, कारण काही झाकून ठेवलेलं नाही, कारण त्यांना मतं काढायची आहेत, एखाद्याला पाडायचं आहे, ते दहा लोकांना जाऊन सांगणार ना, ते फुटणार. हल्ली तर सतयुग आहे. म्हणजे मी जर सांगितलं मी बोललोच नाही तर ते माझाच व्हिडिओ काढून दाखवतात, हे तुम्ही बोलले बघा, माझाच कॉल काढून दाखवतात, हे तर तुम्ही बोलले बघा. म्हणजे एखाद्याला फोन करणं, तो कॉल रेकॉर्ड होतोय, तो चार लोकांपर्यंत पोहोचतोय. म्हणजे सांगे वांगे नाही, सरळ सरळ आपल्याला लक्षात येतं की कोणी कोणाचं काम केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये किसन कथोरे हे आपल्या समर्थकांना सांगतील की यांच्या विरोधात काम करा, आणि हे जेव्हा भाजपच्या नेत्यांना कळेल तेव्हा काय होईल? ते राहू दे सगळं. कपिल पाटील हे तर खुनशी आहेत, म्हणजे त्यांना पाडण्यासाठी, त्यांना विरोध करण्यासाठी जर त्यांच्या जवळची माणसं जर काम करत असतील तर ते शांत बसतील, गप्प बसतील, असं कधीही होणार नाही. समजा याच लुटारूला मुरबाडमध्ये जर थोडीफार मतं जास्त मिळाली आणि ते किसन कथोरे यांनी मदत केली असं सांगितलं, समजलं गेलं, तर हेच कपिल पाटील त्याच लुटारूला त्याच मतदारसंघामध्ये कथोरेंच्या विरोधात उभं करतील. कारण इकडे काही मतदारसंघ राहिलेले नाहीत, एकच मतदारसंघ आहे, तो ओपन आहे, तिथे जाऊन हे लुटारू उभे राहतील. आणि यांचे आणि कपिल पाटील यांचे संबंध कसे ते हेच सांगतायत. त्यांनी शहापूरमध्ये एक भाषण करताना सांगितलं की दोन हजार सोळाला जी निवडणूक होती विक्रमगड नगरपंचायतीची, त्यावेळेस मला दोन हजारच्या ब्याण्णव लाख रुपये पाठवले होते, दोन हजारच्या नोटा ब्याण्णव लाख रुपये मला पाठवले होते भाजपच्या विरोधात काम करायला. हे यांनी जाहीरपणे भाषणातून सांगितलंय. म्हणजे कपिल पाटील यांचे संबंध आहेत, ब्याण्णव लाख रुपये दिले होते हे त्यांनी त्यांच्या तोंडातून सांगितलंय. म्हणजे तेच ब्याण्णव लाखाच्या ऐवजी आणखी नऊ दहा कोटी रुपये देऊन याला उभं केलं. म्हणजे हा पैसे घेतो हे त्यांनी सांगितलं, मला ब्याण्णव लाख दिले होते, ते नऊ दहा कोटी रुपये दिले आणि कथोरेंच्या विरोधामध्ये त्याला उभं केलं, तर काय होईल? म्हणजे कथोरेंना अस्वस्थ करण्यासाठी, कथोरेंच्या विरोधात काम करण्यासाठी वीस तारखेला, या वीस मेला कपिल पाटील हा चॅप्टर संपणार आहे आणि तिथून किसन कथोरे हा चॅप्टर सुरू होणार आहे. कारण किसन कथोरे हे विधानसभेला उभे राहणार आहेत. त्यावेळेस हा कोणाचा होईल? हा कुणाचाही नाही आहे. त्यामुळे याला किसन कथोरे कधीही जवळ घेणार नाही, याला कधीही उभं करणार नाही. आणि याच्यासाठी का करतील, म्हणजे कारण तर काहीतरी पाहिजे.
जर किसन कथोरे यांना एक लाख चौऱ्याहत्तर हजार अडतीस मतं मिळतात, त्याच वेळेस म्हणजे त्याच्या आधी जी विधानसभेची लोकसभेची निवडणूक झाली कथोरेंच्या आधी, तिथे कपिल पाटीलना एक लाख पंचवीस हजार दोनशे पन्नास मतं मिळतात. बघा, एक लाख पंचवीस हजार दोनशे पन्नास मतं ही मुरबाड विधानसभा मतदारसंघातून कपिल पाटील यांना मिळालेली आहेत. त्यांना तिथला लीड होता चौसष्ट हजार तीनशे चोपन्न. चौसष्ट हजार तीनशे चोपन्नचा दोन हजार एकोणीसला लीड होता. आता तिथे मोदी येऊन जात आहेत, फडणवीस येऊन जात आहेत, अख्खी भाजपची टीम तिकडे आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर हा लीड कमी झाला तर त्याचं खापर हे कथोरेंवर फुटेल आणि कथोरे हे खापर कधीही फुटू देणार नाहीत. या लीडमध्ये वाढ करून ते देतील, कारण ते जाहीरपणे भाषणातून बोलले की माझ्याकडनं लीड मिळेल. फडणवीस साहेबांनी सांगितलं जाहीर भाषणातून की मला माहित आहे कथोरे कोण आहेत काय आहेत, ते लीड देतील. मग जर फडणवीस त्यांची खात्री घेत आहेत, स्वतः कपिल पाटील त्या संदर्भात काही बोलत नाही आहेत, कुठलाही त्यांचा समर्थक जाहीरपणे येऊन बोलत नाही. आणि काही भामटे असतात त्यांच्या अंगात येतं कुणबी कुणबी, खरं हे अस्तनीतले साप असतात, अशा लोकांना जवळही घ्यायचं नसतं, कारण ते आपल्या नेत्याला अडचणीत आणतात, आपल्या माणसाला अडचणीत आणतात. अशी माणसं जवळही घ्यायची नसतात. त्यांनी त्यांची राजकीय कारकीर्द संपवून घेतली. म्हणजे कथोरे त्यांना जवळ घेतानाही आता शंभर वेळा विचार करतील की साले हे आपल्याला नडतायत, आपल्यामुळं यांच्यामुळं आपण संशयाच्या गर्तेत आलो. म्हणजे भाजपच्या हिट लिस्टवर कथोरे आलेत आणि कथोरेने जाहीरपणे सांगावं लागतं की मी लीड मिळवून देईल, कोणीतरी माझ्या विरोधात खोटे मेसेज पोहोचवतोय. हिंमत नाही झाली पाहिजे कथोरेंच्या विरोधात असे खोटे एस एम एस करण्याची. कथोरेही तसे खुनशी आहेत, तेही सोडणार नाहीत. ते एकूणच राजकारण जर आपण बघितलं तर अपक्षाला वाढलेलं मतदान हे कथोरे साहेबांवर संशयाच्या नजरा रोखल्या जातील आणि कथोरे हे मास्टर माइंड आहेत, ते अशी चूक कधीही करणार नाही. आता कपिल पाटील आणि त्यांच्यामध्ये मतभेद आहेत, पुढेही ते राहतील, कारण प्रत्येकाला राजकीय वर्चस्व एकमेकांचं वाढवायचं असतं, आपले कार्यकर्ते वाढवायचे असतात. पण ज्यावेळेस पक्षावर येतं तेव्हा पक्षासाठी ते एकत्र असतात. भाजपमध्ये पक्षाला खूप महत्व आहे, ते पक्षाच्या विरोधात जाऊन काम करणार आहेत आणि समोर नरेंद्र मोदींचं करिअरही पडायला लागलंय, तेही चारसो के पार म्हणतायत. असे भाजपचेच आमदार जर त्यांचे खासदार पाडायला लागले तर हे चारसो पार होतील. आणि हे सगळं जाहीरपणे फिरतंय, व्हॉट्सअपवर फिरतंय, इकडे फिरतंय, तिकडे फिरतंय. त्याची माहिती काही गृह खात्याला नाहीये, पोलिसांना नाहीये. अत्यंत गोपनीय टीम ह्या मोदी आणि शहांच्या फिरतात, सीबीआय, सीआयडी, अगदी सगळेच इंटेलिजन्स ब्युरो, सर्वे हे सगळे फिरतायत. अशा वेळेस एक शब्दही कथोरे विरोधात बोलले तर ते अडचणीतील हे त्यांनाही माहिती आहे आणि ते कधीही बोलणार नाहीत. अशा कुठल्याही समर्थकांना कुठलाही आदेश देणार नाही, ते पक्षाचं काम करते. कारण पुढे आमदारकीचं इलेक्शन आहे ते डोळ्यासमोर ठेवून कथोरे ही चूक कधीही करणार नाही. ते कपिल पाटलांवर राग आहे असेल तो राहील, पण अशा वेळेस ह्या आणीबाणीच्या काळामध्ये म्हणजे खरं तर भाजपसाठी ही आणीबाणी आहे, इथे मोठ्या प्रमाणावर देशभर जे काही चाललंय ते सगळं बघितलं तर भाजपचाच एक आमदार आणि तोही किसन कथोरे हा कधीही पक्षाच्या विरोधात जाणार नाही. मी समजा गेलच तर काय होईल हेही कथोरेंना माहित आहे आणि त्यामुळे कथोरे चुकूनही असा निर्णय घेणार नाहीत. आणि म्हणून जे एस एम एस फिरवतायत, जे काही कथोरेंचे समर्थक म्हणून मिरवतायत आणि कुणबी कुणबी करत जात आहेत, म्हणजे कथोरे साहेबांनी कधीही जातपात पाळलेली नाहीये. जे आगरी पट्ट्यातून ते अनेक वेळा निवडून आलेले आहेत आणि त्यांच्याकडे गेलेला माणूस तो कोणत्याही जातीचा असो धर्माचा असो, म्हणजे मुस्लिम भगिनींचं कन्यादान करणारे हे कथोरे आहेत. त्यामुळे कथोरेंना जे ओळखत नाहीत ते म्हणतायत की कथोरे आतून मदत करतात. कथोरे आतून पण नाही बाहेरून पण नाही. कथोरेंना मदत करायची असती तर सगळ्यांना फट्ट्यावर मारून कोणाला न घाबरता जाहीरपणे भाषणातून सांगितलं असतं, हो मी आहे बरोबर, मला त्यांना निवडून आणायचं. येतील का निवडून? ये सुतराम शक्यता नाही निवडून येण्याची. आणि अशा माणसाबरोबर कपिल पाटील काही सौदेबाजी करतील किंवा कथोरे काही सौदेबाजी करतील असं कधीही होणार नाही, कारण भाजपला या सगळ्या गोष्टी माहीत आहेत, कोण काय आहे, कोण कसा आहे आणि कोण कशा उभा पडलाय. म्हणजे कथोरेंना भाजपमधली अंदर की बात सगळीच माहित आहे. मग कथोरेंना अंदर की बात माहित आहे तर ते समजून उमजून याला पाठिंबा कशाला देतील? हा कोणासाठी उभा राहिलाय, का उभा राहिलाय हे काय कथोरेंना माहित नाही. आणि तरीही जो डंका पिटवला जातो, जे काही सांगितलं जातं, जे काही बोललं जातं ते शंभर टक्के चुकीचं आहे. मी लिहून देतो, कथोरे हे कधीही अशी गडबड करणार नाही. कथोरेंना मी खूप वर्षापासून ओळखतो, म्हणजे MASHALचं जे बालनपण आहे ते कथोरेंनी केलंय. म्हणजे MASHAL वृत्तपत्र सुरू झाल्यापासनं कथोरे आणि आम्ही एकत्र आहोत, मी त्यांना ओळखतोय, चांगल्या प्रकारे ओळखतोय. हे असे प्रश्न त्यांना विचारले, म्हणजे हे बोलण्याचं धाडस करतो ना, याच्या आधी त्यांचे चार महिन्यापूर्वी मी व्हिडिओ टाकलेले आहेत, सात महिन्यापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावर विश्लेषण केलं होतं की कथोरे कधीही गद्दारी करणार नाही. आज कथोरेने जेव्हा भाषण केलं आणि सांगितलं की मी इथे असं काय केलेलं नाही, हे लोक चुकीचे एस एम एस पोहोचवतात, त्यावेळेस पुन्हा विश्लेषण करतो मी. सात महिन्यापूर्वी तुम्ही बघा, नोव्हेंबर महिन्यामध्ये मी याच विषयावर विश्लेषण केलं होतं की कपिल पाटील आणि कथोरे यांचं मनोमिलन होणार आणि हे दोघे एकत्र येऊन मुरबाड शहापूरमध्ये लीड देणार. शहापूरमधली काही मंडळी जी आहे ती अतिउत्साही आहे, ती अतिउत्साही मंडळी त्यांनी त्यांचं राजकीय करिअर खराब करून घेऊन कथोरेंना बदनाम करण्याचा प्रयत्न केलाय. ते त्यांच्या अंगास येईल, कारण कथोरे हे मुरब्बी राजकारण आहे, त्यांचं जे राजकारण आहे ते उच्च पातळीवरचं आहे आणि त्यांना जेव्हा मतदारसंघातील माणसं एवढ्या ताकदीने निवडून देतात की समोरच्या सगळ्यांच्या डिपॉझिट जप्त. मला ते आता बोललेत की या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकाची मतं घेणारा मान मी मिळवेन, म्हणजे अजित पवारांपेक्षा जास्त मतं मिळवतील असं ते म्हणतायत. आज उद्या समजा जर हे कपिल पाटीलच्या विरोधात गेले तर कपिल पाटील काय यांच्याबरोबर राहणार, कारण कपिल पाटीलचा विषय संपून गेलेला असेल, त्यांना पाच वर्ष मिळालेली असतील, ते कॅबिनेट मंत्री असतील, त्यांना फरक काय पडणार, ते निघून गेलेले असतील. वेळ कथोरेंची येणार आणि कथोरेंचं जे स्वप्न आहे, म्हणजे आमचं सगळ्यांचं स्वप्न आहे, आम्ही त्यांच्या जवळचे आहोत, ते कॅबिनेट मिनिस्टर असावेत, ते पहिल्या क्रमांकाची मतं घेऊन निवडून यावेत, त्यांचं काम खूप मोठं आहे. तर त्या सगळ्या स्वप्नांना तडा जाणून एखाद्या लुटारूसाठी ते अशा पद्धतीने निर्णय घेतील असं कधीही होणार नाही. म्हणून मी लिहून देतो की किसनराव कथोरे हे त्यांच्या मतदारसंघात अगदी शहापूरसह त्यांचे जे कोणी समर्थक आहेत, खरं तर मीही त्यांचा समर्थकच आहे. म्हणजे मला अजून त्यांनी सांगितलेलं नाही की बुवा कपिल पाटीलांच्या विरोधात काम कर की काय कर. मी जाहीरपणे सांगतोय, मी कथोरेंचा समर्थक आहे. मला अजून त्यांनी काही सांगितलेलं नाहीये. उलट त्यांनी सातत्याने मी पक्षाचं काम करणार आहे, मतभेद आहेत, मतभेद नाही त्याच्यातला भाग नाही, मी त्यांना नाकारून पण जमणार नाही, पण मी पक्षाचं काम करणार आहे आणि तिथे मी लीड देणार आहे हे त्यांनी आधीच सांगितले. आणि म्हणून किसन कथोरेंच्या बाबतीत मला चर्चा थांबवाव्यात. कुणबी समाजातील एक चांगले वरिष्ठ नेते आहेत, ते कुणबी समाजासाठी आधार आहेत आणि म्हणून त्यांची बदनामी करून त्यांना अडचणीत आणू नका.